नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखान्याची 57वी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात पार पडली. कार्याध्यक्ष डॉ. प्रभाकर कोरे म्हणाले की, राज्यात फार थोडे सहकारी साखर कारखाने सक्षम आहेत. नव्या पिढीतील संचालकांनी पारदर्शक व प्रामाणिक व्यवहार ठेवले असल्याने कोरे कारखाना सक्षम अवस्थेत आहे. कामगार व शेतकरी हे कारखान्याची दोन चाके असून त्यांच्यामुळे प्रगती शक्य झाली आहे. शेतकऱ्यांनी AI तंत्रज्ञानाचा अवलंब करून कमी खर्चात अधिक उत्पादन घ्यावे. AI बसवणाऱ्या शेतकऱ्यांना 5,000 रुपयांचे अनुदान दिले जाणार असून बारामती येथे या पद्धतीचे प्रात्यक्षिक पाहण्यासाठी प्रवासाची सोय केली जाणार आहे. अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे म्हणाले की, ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याची वाटचाल सुरू आहे. रोज 2 लाख लिटर डिस्टिलरी उत्पादन होत असून शेतकऱ्यांनी ऊस पुरवावा असे आवाहन त्यांनी केले. राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महामंडळाचे संचालक अमित कोरे यांनी सांगितले की, गेल्या वर्षी 9.88 लाख टन ऊसाचे गाळप होऊन 7.70 लाख क्विंटल साखर व 3 कोटी लिटर इथेनॉल तयार झाले. पुढील वर्षी हे प्रमाण 4 कोटीवर जाईल. तसेच 5.21 कोटी युनिट विजेची विक्री करण्यात आली आहे. किसान बाजारच्या 10 शाखा सुरू असून आणखी 10 शाखा उघडल्या जाणार आहेत. माजी विधान परिषद सदस्य महांतेश कवटगिमठ म्हणाले की, इथेनॉल वीज डिस्टिलरीमुळे कारखाना शेतकरी व कामगारांचा विश्वास संपादन करून आदर्श ठरला आहे. यावेळी साखर उद्योगातील उत्कृष्ट पुरस्काराबद्दल अमित कोरे यांचा सत्कार झाला. कार्यकारी संचालक DR Khandgave यांनी अहवाल सादर केला. सभेस कारखान्याचे उपाध्यक्ष तात्यासाहेब काटे, संचालक अजित देसाई, भरतेश बनवणे, नंदकुमार नाशिपुडी, चेतन पाटील, संदीप पाटील, महावीर मिरजी, अण्णासाहेब इंगळे, भीमगौंडा पाटील यांच्यासह संचालक, सभासद, कर्मचारी उपस्थित होते. अण्णासाहेब पाटील यांनी स्वागत तर SL Hankare यांनी सूत्रसंचालन केले. चेतन पाटील यांनी आभार मानले.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.